माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कामे निकाली निघत नसल्याने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज अठ्ठावीस एप्रिलला शिक्षणाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग नगरी जिल्हा परिषद भवनासमोर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी लाक्षणिक उपोषण केले. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा असून या जिल्ह्यात शिक्षणाधिकारी माध्यमिक विभागाकडून कायमच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे डोळेझाक करून दुर्लक्ष केला जात आहे. या दोन वर्षापासून भविष्य निर्वाह निधी फंडाच्या पावत्या काही शाळांना मिळालेल्या नाहीत. पदोन्नतीचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. पदोन्नतीसाठी किंवा मान्यतेसाठी उच्च न्यायालयाचे आदेश असूनही शिक्षणाधिकारी मान्यता देण्यास टाळाटाळ करत आहेत. अशा विविध मागण्यासंदर्भात शिक्षकेतर संघटनेने अठरा मार्चला आंदोलन पुकारले होते. त्यावेळी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना चर्चेस निमंत्रण करून प्रलंबित असलेले प्रश्न आठ दिवसात निकाली काढणार असे आश्वासन दिल्याने ते आंदोलन स्थगित करण्यात आले होते. परंतु दिलेल्या आश्वासनापासून एक महिन्यापेक्षा अधिक कालावधी झाला आहे, तरी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी बांधवांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत वारंवार पत्रव्यवहार तसेच प्रत्यक्ष भेटूनही प्रश्न निकाली काढला जात नसल्याने तसेच सहविचार सभेत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नसल्याने शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा कुठलाही प्रश्न अद्याप सुटलेला नाही. या विरोधात अठ्ठावीस एप्रिलला माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद भवनासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या आंदोलनात अध्यक्ष अनिल राणे, कार्याध्यक्ष प्रदीप सावंत, सचिव गजानन नानचे यांच्यासह शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. एक महिन्याच्या आत प्रलंबित कामाची पूर्तता न झाल्यास शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या कार्यालयात आत्मदान करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष अनिल राणे यांनी दिला आहे. उपोषणस्थळी शिक्षण विभाग अधीक्षक शलाका तांबे यांनी भेट देऊन तुमच्या समस्या मांडून निर्णय घेणार असल्याचे सांग आश्वासन दिल्याने सदर उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आले आहे. या उपोषणात माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल राणे, कार्याध्यक्ष प्रदीप सावंत, जिल्हा सचिव तथा विभागीय सचिव गजानन नानचे, उपाध्यक्ष सुहास देसाई, लाडू जाधव, सहसचिव यादवराव ठाकरे, कैलास घाडीगावकर, जिल्हा संघटक निलेश पारकर, विनायक पाटकर, सुधाकर बांदेकर, बळीराम सावंत, गणेश देसाई, शरद कांबळे, वैभव केकरे, भिवा धुरी, सुमन राऊळ, सुधाकर रेमुलकर, प्रशांत कदम, संदीप जाधव, काशीराम राणे, शरद देसाई, संतोष राणे, विठ्ठल धोंड, राजेंद्र शेटकर, निरंजन लाखे, शाबी तुळसकर, बाबी लोंढे, रामा गवस, दीपक गवस आदीसह जिल्ह्यातील कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे आज या ठिकाणी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या कार्यालयासमोर आज एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आम्ही आयोजित केलेले आहे. सदरचे आयोजन हे आमचे शासनाच्या विरुद्ध नसून माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या विरुद्ध आहे. कारण आज आम्हाला शासनाने आश्वासित प्रगती योजना लागू केलेली असून त्या संदर्भातले प्रस्ताव शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये सादर केलेले असताना त्या शिक्षणाधिकारी स्वतः मान्यता देण्यास टाळाटाळ करीत आहेत. त्याचबरोबर न्यायालयामध्ये बरेचसे आमचे शिक्षकेतर कर्मचारी गेलेले आहेत. न्यायालयाचा आदेश होऊन सुद्धा त्यांना सुद्धा आज मान्यता दिलेल्या नाही आहेत. शासनाने, महाराष्ट्र शासनाने नवीन भरतीसाठी जी आर जाहीर केलेला आहे. त्यासाठी नोकर भरती चालू झालेली असताना सुद्धा आजही आमच्या जिल्ह्यातील शिपाई बांधव असतील, लिपिक असतील, त्यांच्यासुद्धा आज मान्यता दिलेल्या जात नाही. त्याचबरोबर वैद्यकीय बिले आहेत, काही थकीत बिले आहेत, याचा सुद्धा शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारचा ताळेबंद होत नाही, कारण मुद्दाम टाळाटाळ केली जात आहे. या सर्व विषयाची गंभीर बाब म्हणून आज अनुकंपा तत्वावर ज्याच्या घरातला आई किंवा वडील मृत्युमुखी पावलेला आहे, त्या घरात आज चूल पेटत नाही, त्यांची मुलं आज उघड्यावर आहेत, अन्न खायला नाही आहे, त्यांना सुद्धा आज अनुकंपा तत्वावर नियुक्त्या दिल्या जात नसल्या कारणामुळे आज इथं आम्ही हे लाक्षणिक उपोषण आयोजित केलेलं आहे. आज आजपासून बरोबर एक महिन्याच्या आत आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना अल्टिमेट देतो. एक महिन्याच्या आत जर आमच्या या बांधवांना न्याय मिळाला नाही तर बरोबर एक महिन्याच्या नंतर याच ठिकाणी याच जाग्यावर मी जिल्हाध्यक्ष म्हणून आणि माझे जिल्हा संघटनेचे पदाधिकारी याच ठिकाणी आत्मदहन करणार आहेत आणि याची सर्व जबाबदारी शिक्षणाधिकाऱ्यावर असणार. या आंदोलनासंदर्भात आज या ठिकाणी आम्हाला विविध शैक्षणिक संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. परंतु न्याय न मिळाल्यास महिनाभरात आम्ही इथं आत्मदहन करणार, हा पूर्णतः इशारा शिक्षण विभागाला आम्ही आज देत आहोत. धन्यवाद.
शिक्षकेतर संघटनेचा, शिक्षकेतर संघटनेचा, सर तुम आगे बढ़ो.